देशासाठी विविध ठिकाणी कर्तव्य बजावल्यानंतर सैन्य दलातील सेवानिवृत्त झालेल्या चिखली तालुक्यातील सेलशूर येथील सैनिकांचे गावकऱ्यांनी अनोख्या पद्धतीने स्वागत केले बँड पथकाच्या गजरात गावातून भव्य मिरवणूक काढत स्वागत करण्यात आले सेलशूर येथील सुदर्शन रामदास धनर हे भारतीय सैन्य दलात एकोणीस वर्ष सेवा बजावून नाईक पदावरून निवृत्त झाले आहेत एकतीस जानेवारी पंजाब येथे ते सेवानिवृत्त झाले त्यांच्या मूळ गावी सेलचूर येथे गावकऱ्यांनी धनर यांचे आगमन होताच फटाके फोडत पुष्पहार घालत स्वागत केले आहे तर ढोल ताशे व बँड पथकाच्या निनादात त्यांची वाजत गाजत मिरवणूक देखील काढण्यात आली आहे त्यांचे वडील रामदास धनधर हे देखील भारतीय सैन्य महार बटालियन मध्ये सुभेदार मेजर पदावर बावीस वर्ष सेवा देऊन निवृत्त झाले होते माझं नाव विजय सकाराम धनर हल्ली सरपंच माजी सैनिक रिटायरमेंट दोन हजार एकोणीसला मी रिटायरमेंट झालो आज आमचे भाऊ सुदर्शन रामदास सिंगळे आपले धंदर हे सेवानिवृत्त झाले त्यांच्यात मतलब या प्रोग्रामसाठी जे गावकरी सहकार्य करत आहेत त्या सहगावकऱ्याचं मी अभिनंदन करतो धन्यवाद म्हणतो नवीन युवकांना मी हा संधी देईल की ज्यांनी हे देश सेवा करून आले समजा तसे सर्वांनी अठरा वर्षावरील आणि सर्वांनी देश सेवा करण्याचं हे करावं प्रयत्न करावा आणि देश सेवा करावी एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपतो तर मी चलच ग्रामस्थांचे वडील दरम्यान माणसांचे कारण त्यांनी मला जो मान सन्मान दिला त्याचं मी फार कौतुकास्पद आहे आणि त्यांचं मी फार अभिनंदन करतो मी दोन हजार पाचमध्ये भरती झालो त्यानंतर ट्रेनिंग एक वर्ष झाल्यानंतर मी जे अँड केमध्ये गेलो पूंछ सेक्टरमध्ये तिथे सर्व्हिस झाल्यानंतर मी सिलगुडीमध्ये वेस्ट बंगालला सर्व्हिस केली तीन वर्ष त्यानंतर हर्षल उत्तराखंडमध्ये ज्या ठिकाणी गोमुख गायचं म्हणतात बद्रीनाथ केदारनाथ त्या इलाकेमध्ये तीन वर्षे काढले त्यानंतर लखनौमध्ये तीन वर्षे सर्विस केली त्यानंतर परत जे अँड केमध्ये गेलो के त्यानंतर मग पुणे पुण्यानंतर मध्य प्रदेश आणि मध्यप्रदेशनंतर लास्टमध्ये पंजाबमध्ये सर्व्हिस करून मी एकोणीस वर्ष पूर्ण करून मी आता रिटायर झालेलो आहे तर मी ग्रामस्थांचे मनकपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी माझ्यासाठी एवढा प्रोग्राम केला धन्यवाद